खाली तिथं शर्ट होता की.
हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहे सगळे? बरे आहेत ना? एकदम आनंदात, मजेत. तर बघा, रात्री पिवड्याचा बर्थडे मस्त पैकी साजरी झाला
ही होय धुतल्यात.
घेतलं ना.
आणि रात्रीला सगळ्यांनी इतका एन्जॉय केला, सगळी इतकी नाचली ना.
झाली नाचरा.
हे बघा, इथं आहे ना पांडू तात्या, पाणी तात्या, स्वीटी लय नाचली, पण पिवड्याला नाचायलाच भेटलं नाही. त्याच्यामुळे पिवड्याला आता नाचते तो तिथं सुरुवात केली तिने
तो तो माग तो तो माग नाचते ग.
पिवड्या.
नाचायला. तर बघा, बर्थडे लय भारी झाला. पण तात्याने केक आहे ना एकच नंबर मागवला होता.
हो,
हाय का नाही?
हा, दोघा ती कशी नाचते.
इकडे हो हो की आता नाचती या.
आता आता आपल्याला
हा, नाचा हा.
हो, हो, अरे,
ओ, बाई,
नाच नाच.
जवळ ये ना गडे मला पिव.
एक हात असा तू बरं का, पांडव असा असं वर हात करायला लागते, ते हात वर हात करते.
कसला नाचते वगैरे भारी.
असं करा.
ते तिने बघितलं पाहिजे, तिने बघितलं
पिवड्या पिवड्या पिवड्या.
रात्री तिला नाचायलाच भेटलं नाही, कोणी तिला नाचायलाच दिलं नाही, सगळी
पाहिजे.
पिवड्या चल.
घेऊन बसली तिला.
ते खाली डुलते, खाली डुलते इकडे.
खाली डुलती ती.
पिवड्या
होय, रात्री हा.
हा, तू नाच तिच्या देखत, तिच्या देखत तू नाच.
शेजाऱ्यांच्या घरात.
होय. आता लय भारी नाचते ती.
नाचा.
पान खाते, रील्स बनवायला गाणं बघतोय तर ती नाचत तसं नाचते ती पण बोट
नाच.
चला.
वरती करून अजून.
नाचा बाबा, नाचा.
तर कस काय वाटला बर्थडे आपण सगळ्यांना विचारू. सगळ्यात अगोदर पाणी तात्या विचारा, कस काय झाला बर्थडे ह्याचा?
बर्थडे खूप छान पद्धतीचा झाला मित्रांनो. एक नंबर बर्थडे असा मी माझ्या आयुष्यात बघितला होता, तरी सुद्धा मी डबल बघितला. खूप छान वाटला. पण सगळ्यात महत्वाचे इम्पॉर्टंट
तुझ्या आयुष्यात बघितलेला, पण पिवड्याच्या आयुष्यात पहिल्यांदाच पहिलाच बर्थडे तिचा.
आणि केक खूप छान होता.
एकच नंबर.
केक
माझ्या आवडीचा होता.
पहिल्यांदाच असा केक आणलेला पहिल्यांदाच वर का. इतकं बर्थडे केला कोणाच्या बर्थडेला नाही, पिवड्याच्या बर्थडेला ना परीसारखा तिच्यासारखा छान असा, ती पण लय भारी दिसत होती, एकदम मस्त मस्त अशी.
तो कशी नाचते
तर मस्त असा बर्थडे झाला रात्री साजरी.
चला, आता आपल्याला डान्स करायचा आहे.
आता रील्स बनवायची आहे बघा.
तिला एखादं फटाका होय पूजा,
लय दिवसान मिळाला मोका जवळ ये ना गडे, लय दिवसान मिळाला मोका.
आणि <laughs> नाचा हा हा. रील्स बनवायची तर बघू आता उम्मा करते.
काय करते तीच ती.
हा.
हा.
चल आईला सासूबाई, सासूबाई तर लय नाचल्या.
सासूबाई लय नाचल्या.
लय.
मग हो का इकडं तर
आईला कसं काय वाटलं विचार पडदिशी
सागर
आता
पटकन सगळ्यांना.
त्या खालनं शूटिंग काढते काय?
कृष्णा.
होय, आता काय म्हणतात, मला कोणी पैसे देते म्हणलं तरी मी नाचणार नाही.
ए ताई इकडे.
एवढं घे म्हणलं तरी तेवढ्यात मी नाही नाचणार.
तर मग कसं काय वाटलं तुला?
आपल्याला कवा नाचायचीच नाही तर
कसं काय वाटलं तुझ्या
वर
कशाला नाचायचं?
लेकीचा बर्थडे?
लागेल बारीक
भारी.
ओवाळताना रात्री आहे ना, नेमकं ओवाळताना तिला ती दिवा दिसला ना, त्याला असा हात लावती या
तीच वाढ, ते वाढू का? नाही, ते राहू दे. ते डाऊन केले मी.
लावला की अहो
पुरून पुरून साईड.
पाळला तिने.
भासला.
गप बसली. मला वाटलं रडन ही, पण रडली नाही अजिबात नाही सुद्धा नाही.
लय दिवसान.
पप्पा कस करतात, पप्पा कस करतात बघ.
ओके, पहिलं
कोण करणार?
मी करतो, तुम्ही दोघी साईडला.
आणि हा.
हा ठीक आहे. बघा, लय दिवसान मिळाला मोका. दोघीतला मी असं घेतो.
हा.
ठीक आहे.
हा.
चला चलू द्या.
स्टार्टिंगला कसं होणार आहे?
आता बघा ह्यांची प्रॅक्टिस चालू आहे, तुम्हाला दाखवते.
इथं थांब. लय दिवसान जवळ ये असं. मिळाला मिळाला तुला ओढतो.
हा.
मिळाला मोका लय दिवसाना, मिळाला मोका जवळ ये ना बरे.
नाही मामा, असं फिरवून घ्या की मामा.
मागं पुढे पाठ कर काय.
अरे हे गाणं तुमच्या दोघांचंच आहे,
हा
फिरवून घ्यायचं, फिरवून घ्यायचं.
दोघांचंच आहे, तिघांचं नाही.
हा हा, ठीक आहे, चल. ए पिवळ्या.
पिवल्या.
पिवल्या तू इकडे ये. ती पण नाचू लागते तुला. लय भारी नाचते. रात्री नाचली नाही पण आता नाचते बघा.
तिला वर बसायचंय.
वर नाही बसायचं, तिला गाणं लावून ऐकायचंय. हा,
<laughs>
हा
रेडी. सान मिळा कुठला गाणं?
हा हा, नाच हा पिवड्या.
लय दिवसान मिळाला मोका जवळ ये ना.
वर
नाही.
चुम्मा लय भारी करत होता.
ए, हिला घे ग तिकडं.
ओके, चुम्मा
लय भारी केलत.
चुम्मा.
मुलगी शिकते लवकर. नाही नाही
तात्या, अजून एकदा, अजून एकदा.
लवकर लवकर शिकत असते ती मुलगी.
पिवड्या पिवड्या, हा चुम्मा चुम्मा.
सागर
लय दिवसान मिळाला मोका जवळ येना गडे, जवळ येना गडे.
ध्यान देऊन बघते.
पिऊ हा.
आई शपथ. अगं पिवड्या बघून शिकते, तुला शिकतोय याला शिकवतोय तरी.
लय भारी, लय भारी करत होती.
एवढ्या.
हा, आणखी आणखी आणखी.
पिवड्यात लय भारी गेलो. बरोबर हातन तीन.
हा.
पूजा, इथं थांब ना, तुला गप धरतो.
हा हा, तू नाच. हा हा.
हो, मिळाला मोका तुला असं करू का? फिर फिर फिर, असं असं. ओके, असं फिरायचं.
तिथं बस, तिथं तिथं एकदम कोपऱ्यात तिथं बस.
ठीक आहे. हा. हा, या फिर. ओके, ठीक आहे, चल एकदा. बघा, इकडे बघा. लय दिवसान मिळाला मोका.
तिला नाचायचंय अगं.
हो हो का? लय दिवसान मिळाला मोका जवळ येना गडे. असं.
काय झालं?
हो का? इकडे बघ, असं आणि असं. ठीक आहे. हो, रेडी. पुन्हा एकदा प्रॅक्टिस. प्रॅक्टिसला लाव की एकदा. इकडे बघ, लाव ना प्रॅक्टिसला पुन्हा.
पिवड्याने लय भारी केलं मागाशी.
हा, इकडे बघ. लय दिवसान मिळाला मोका जवळ येना गडे, लय दिवस.
कशी बघती.
विषय काय झाला माहितीये का?
सांगतो तुला, इथं ये ना.
रात्री ना पिवड्याचा बर्थडे होता, तिला नाचायला भेटलं नाही, सगळी तिला घेऊन बसली, त्याच्यामुळे ती आता नाचती पप्पा बरोबर.
एवढ्या.
हा आणि ते गाणं बंद झालं की.
हा, जवळ येना गले मला. थांब, मी कपडे बदलून आलो, हे लय ऑड दिसत.
आजी सगळे आपण
झालं.
झालं
बनवू याच्यावर तसं.
हा, नाचा.
जाऊ. इकडे मोबाईल कशा झाला सांगायचं.
चालले चालले.
चालली पप्पाच्या माग.
इकडं बघा, आता मम्मी आणि पप्पा आलेत बघा तिकडून मामाच्या रूमवरनं. तर चला आता रील्स वगैरे बनवतो आणि जातो भिंतीला.
चुम्मा चुम्मा दे ना तिकडे. पावडर लाव, पावडर लाव, पावडर लाव. लाव गालाला गालाला लाव.
<laughs>
स्वतःला पण लावतीये. हा. बस बस बस, लावली लावली लावली.
हा चल पुन्हा एकदा. ताई लय लाल लाल वाट दिसतो ह्याच्यात दिसतात.
नाही. फिल्टर
हा
तर दिसतंय नाही.
लावलाय.
चल पुन्हा एकदा घे.
फिल्टर.
हा हे आता एकदा, आता प्रॅक्टिस कर ग, नीट कर ग. जवळ ये इथं असं जवळ ये ना, असं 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 करू बरं असं.
काय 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 काय? तुम्ही बसल्या बसल्या झोपली या.
जवळ ये ना, जवळ ये ना गडे, मला एक चुम्मा दे ना गडे, असं असं असं.
काय ही तुझा कसला असला डान्स?
उठे.
ओके. हा ए उठ, उचल हिला, चल. हा
त्याच्याकडे बघा, ते जसं करीन तसं तसं करायचं.
अरे हिला झोपायचंच आहे तो ती.
पिवल्या, आम्ही डान्स कसं कसा करायचा? आम्ही डान्स कसा करायचा?
बघायचं. चला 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 चला.
इकडे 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 घे की तिला झोपा नका, इकडे घे की.
आम्ही कसा डान्स करायचा? हा रेडी सागर, रेडी पूजा,
हा सोड मम्मी, तिला सोड.
सोडलं की ती खाली झोपती तो.
स्माइल, फक्त स्माइल ठेव, तुला काय नाही जमलं तर.
किती किती झोपून घे, झोपून घे.
मजा लावली तुला, बसायचं नाही, झोपायचं या.
अरे रेडी. 3 हा 1.
काय देते टाकून.
हा लय दिवसान मिळाला मोका, जवळ येना गडे, लय दिवस.
तिकडे नको जाऊ. अगं थांब, अगं थांब. तिथं नको, नको, आजी आजी आजी.
जमलं बरोबर, करा करा.
काय तर देणार टाकून काय तर देणार.
पिहू, I I I, चोर आय चोर, I I भामटिया, I भामटिया. हा म्हणतो ते.
काय काय बघती?
काय तर गमवलं
I बोट चेंबन.
हा, नाच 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 नाच.
टाकते की.
कुणाचं चुकलं सांग, कुणाचं कुणाचं चुकलं पिवड्या सांग, मम्मी चुकलं का पप्पाचं?
अहो बघा कसले टाकलं. नाही लागली बांगडी.
ठीक आहे, तर आता हे आपण सेव्ह ड्राफ्टला टाकू आणि अजून एकदा घेऊ. पूजा ओके, चुम्मा रेडी, कमॉन.
आता लावून घ्या झाली.
तू नको जाऊ तिकडं, तू नको जाऊ.
हा सर हा हा.
1 ॲक्शन.
लय दिवसान मिळाला मोका, जवळ.
तुला बी नाचायला येते.
चुकलं, थांब. तू जरा रेडी राहा ना तिकडे जरा, मी हात दिला मग जागे ना असं करते. Come on fast, ready, one more take, come on.
हा हा.
3, 2,
हा.
ए ए ए ए भामट्या, इकडे.
1.
लय दिवसान मिळालं मोठ. हात दे मायला सकाळी आता.
चांगला हात दिला होता की.
हात मी घ्यायच्या आधी असा करतो, खेकडा वाकडा झाल्या नाही असा मग मी इथं धरायचा.
असं करायचं, असं लांब हात लांब असा.
बघू तू. थांब 2 मिनिट.
खेकडा वाकडा झाल्यावर.
हा, सागर घे पटकन, कमा फास्ट कर. हा, रेडी.
हो, हो, काय करते हो?
हा.
काय खाते ग?
3, 2, 1.
बघू दे की, बघू दे. हो, हो, काय खाते?
लय दिवसान. थांब, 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 थांब. त्याच्या माझ्या गाण्याचं लिपिंग चुकला.
ऐ ऐ पिवडे, ऐ पिवडे, ऐ.
नाही डुलल्या मग असंच असतं.
परत नाही झालं.
मग हलवते.
सगळं किती हलवलंय.
कसं बघितलं?
घाबरले. चल, झालं की. चल, एक झाला.